चंदगड तालुक्यात सेवा पंधरवडा आढावा बैठक. पीएम मोदींच्या 75व्या जन्मदिनानिमित्त सेवा पंधरवडा, ग्रामीण विकासाला मिळाली नवी गती.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत चंदगड येथील रवळनाथ मंदिर सभागृहात शासकीय विभागांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीस विधानसभा क्षेत्राचे आमदार शिवाजी पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बैठकीदरम्यान आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगड तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेत त्या तत्काळ सोडवण्यासाठी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या. पाणंद रस्ते, हेरे सरंजाम, मूलभूत सुविधा आणि इतर प्रलंबित कामांबाबत त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात आले. या सोहळ्यात हेरे सरंजाम आणि लक्ष्मीमुक्ती लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. सेवा पंधरवड्याअंतर्गत सुरू असलेल्या उपक्रमांमुळे नागरिकांची अनेक प्रलंबित कामे मार्गी लागली असून ग्रामीण भागातील समस्यांच्या निराकरणाला गती मिळतेय. आमदार शिवाजी पाटील यांनी बैठकीत समाधान व्यक्त करत सांगितलं की, सर्व शासकीय विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी उत्कृष्ट रीतीने करत आहेत, ज्यामुळे ग्रामीण भागातील विकासाला चालना मिळते. तसंच त्यांनी उपस्थित सर्वांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या बैठकीला माजी राज्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, सभापती भावकू गुरव, तहसीलदार राजेश चव्हाण, तहसीलदार ऋषिकेश शेळके, चंदगड बीडीओ वृषाली यादव, गडहिंग्लज बीडीओ संतोष नागटिळक, नगरपंचायत सीईओ श्रीपती जाधव, गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, वन अधिकारी तुषार गायकवाड तसंच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेवा पंधरवड्याच्या या बैठकीमुळे चंदगड तालुक्यातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी आणि विकासाच्या कामांना गती मिळण्यास मोठी मदत होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.